नमस्कार, मी शुभदा. मैत्र ग्रुप आपल्यासमोर काही नवीन व्हिडिओज घेऊन येत आहोत आणि ह्या व्हिडिओचा विषय आहे अभ्यास. आजच्या पहिल्या भागामध्ये आपण पाहणार आहोत अभ्यास म्हणजे काय. तर उदय, तू काय सांगशील, अभ्यास म्हणजे काय?
मला असं वाटतं की ज्ञान आणि वेगवेगळी कौशल्य मिळवण्याची एक दीर्घकालीन सातत्यपूर्ण प्रक्रिया म्हणजेच अभ्यास.
बरं, मग ज्ञानाबद्दल काय म्हणशील?
मी तुम्हाला एक उदाहरण देतो. उदाहरणार्थ आपल्याला बाजारात जाऊन काही वस्तू विकत घ्यायच्या आहेत, तर या वस्तू विकत घेत असताना आपल्याला अत्यंत बेसिक असं गणिताचं ज्ञान आवश्यक असतं आणि त्याच्या आधारे हा व्यवहार आपण करू शकतो, की जे ज्ञान आपल्याला शाळेमध्येच मिळत असतं.
आणि सूर्य कुठे उगवतो? सूर्य पूर्वेला उगवतो. उत्तर दिशा कुठे आहे? जर मला समुद्र पाहायचा आहे तर मला कोणत्या दिशेला जायचं आहे? इथपासून तर ते बघ, आता आपण अवकाशात आदित्ययान पाठवलेलं आहे की जे सूर्याच्या बाह्य वातावरणाचा अभ्यास करतो. तर हे सर्व म्हणजे अभ्यास आहे, नाही का? मग कौशल्याबद्दल काय म्हणशील?
वेगवेगळ्या लोकांनी परिश्रमपूर्वक, अत्यंत अभ्यासपूर्वक त्यांच्या जीवनात काही गोष्टी कमावलेल्या असतात. उदाहरणार्थ पहा, डॉक्टर्स आहेत, इंजिनियर्स आहेत, प्लंबर्स आहेत, इलेक्ट्रिशियन्स आहेत, आर्किटेक्ट्स आहेत, शेफ म्हणजे अगदी स्वयंपाकी लोक आहेत. तर यांनी आपल्या मेहनतीनं परिश्रम करून ज्या गोष्टी त्यांच्या आयुष्यात कमावल्या आहेत की ज्याचा उपयोग ते त्यांच्या कामाकरता करतात, पैसा मिळवण्याकरता करतात, या सर्व गोष्टी कौशल्यांमध्ये येतात.
अगदी बरोबर. आणि भारत हा तर शेतीप्रधान देश आहे.
अगदी बरोबर. त्याबद्दल जर बोलायचं झालं तर आपल्याला शेतकऱ्याचं उदाहरण घेता येईल. शेतकरी लोक पूर्वी पारंपरिक पद्धतीनं शेती करायचे आणि त्यामुळे अत्यंत कमी उत्पादन त्यावेळेला प्राप्त व्हायचं. पण आत्ताच्या काळामध्ये काही असं राहिलेलं नाही. विज्ञानाने शेतकऱ्यांना खूपच चांगल्या संधी उपलब्ध करून दिल्या आहेत. यंत्रसामुग्री वाढली आहे शेतामध्ये आणि कमी परिश्रमात, कमी क्षेत्रामध्ये, कमी पाण्याचा उपयोग करून शेतकरी खूप चांगलं उत्पादन घेऊ लागला आहे, की ज्याचा उपयोग आज आपल्याला लक्षात येईल की वाढलेल्या लोकसंख्येला हे अन्नधान्य त्यामुळेच पुरू शकतं. पूर्वीच्या काळामध्ये तर हे अजिबात शक्य नव्हतं.
आता बघ, एडिसननी विजेचा शोध लावला, तुला माहीतच आहे. त्यांनी जवळजवळ एक हजार प्रयोग केले. असं म्हणतात नऊशे नव्याण्णव अयशस्वी झाला तेव्हा कुठे एक हजारावा प्रयोग यशस्वी झाला. म्हणजे कौशल्य आत्मसात करायला भयंकर परिश्रम आहेत रे, नाही का?
बरोबर, खरं आहे, अगदीच बरोबर आहे. कौशल्य आत्मसात करायला परिश्रम आहेत, पण तरी पण जी चर्चा आपली सुरू आहे त्यातून एक माझ्या मनात मूळ प्रश्न उपस्थित झाला आहे, तो असा की मुख्य फरक कोणता आहे अभ्यास आणि शिक्षण यामधला मुख्य फरक कोणता?
शिक्षण हा खूप व्यापक शब्द आहे.
आता अभ्यास म्हणजे ज्ञान आणि कौशल्य आहे, तर शिक्षण म्हणजे ज्ञान कौशल्य तर आहेच, पण त्याबरोबर व्यक्तिमत्व विकास आहे, सामाजिक मूल्य आहे, सामाजिक जाणीव आहे, हे सर्व शिक्षणामध्ये येतं.
म्हणजे मला असं वाटतं अभ्यास हा शाळेत जाऊन केला जातो, तर शिक्षण हे शाळाबाह्यसुद्धा आहे. शिक्षणामुळे खरोखरच माणसाची बरीच प्रगती होते, व्यक्तिमत्व विकास होतो आणि व्यक्ती विद्यार्थी हा चांगला नागरिक बनण्यास शिक्षणाचा बराच मोठा हातभार लागतो.
थोडक्यात काय, तर अभ्यास म्हणजे ज्ञान आणि कौशल्य मिळवणं. तर आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शक्यतो कृतीत आणा. हां, धन्यवाद.